श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण कसे करायचे याबद्दल माहिती घेणार आहोत. त्याचे नियम, माहिती आणि पूजा मांडणी याबद्दल सर्व माहिती घेणार आहोत. त्या अगोदर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री गुरुचरित्र इसवी सनाच्या 14व्या शतकात श्री नरसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. प्रापंचिक अडचणी दूर करणारा दिव्य ग्रंथ हा गुरुचरित्र आहे. 14 डिसेंबर रोजी आपण सर्वजण दत्त जयंती साजरी करणार आहोत आणि म्हणूनच या सप्ताहामध्ये
9 डिसेंबर ते 14 डिसेंबर
या दरम्यान श्री गुरुचरित्र पारायण केले जातात. आपल्या प्रापंचिक अडचणींचे, समस्यांचे निवारण करण्यासाठी तसेच सर्वात महत्त्वाचे गुरु दत्तात्रेयांची, स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी प्राप्त करण्यासाठी प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण अवश्य करावे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे पारायण केले असेल, परंतु काही सेवेकरी आपल्याला नव्याने जोडलेले आहेत, त्यांच्यासाठी म्हणूनच सर्वांसाठी गुरुचरित्र पारायण कसे करावे, हे पारायण करत असताना कोणते साधे सोपे नियम पाळायचे आहेत, पारायणाची पूजा मांडणी कशी करायची आहे, पूजा कशी करावी, उद्यापन कसे करावे, वाचन कसे करावे, हे सर्व माहिती आपण आज बघणार आहोत. गुरुचरित्र पारायण ज्या घरामध्ये सुरू असतं त्या ठिकाणी पारायण ऐकण्यासाठी स्वतः दत्त महाराज येतात. दत्तदर्शनाची अनुभूती, अनुभव आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. गुरुचरित्र पारायणाने नुसत्या मनोकामना पूर्ण होत नाहीत, तर दत्तदर्शनाचा साक्षात्कार देखील होतो. त्यामुळे गुरुचरित्र पारायण करताना खूप नियम पाळावे लागतात. अशी शंका, भीती मनात न ठेवता श्रद्धेने या दिव्य गुरुचरित्राचे पारायण करा. आपल्यापैकी ज्यांच्या ज्यांच्या मनात असा आला आहे की गुरुचरित्र पारायण करावे, नियम फार आहेत का, तुमच्या मनात आला आहे का असा प्रश्न, म्हणजे स्वतः दत्त महाराजांनी, स्वामी महाराजांची इच्छा आहे की तुम्ही हे पारायण करावं. त्यामुळे मनात कुठलीही शंका, भीती न ठेवता आपण या सप्ताहामध्ये
9 डिसेंबर ते 14 डिसेंबर 2024
या दरम्यान ही पारायण सेवा, गुरुचरित्र पारायण अवश्य करावे. तर गुरुचरित्र पारायणाचे काय नियम आहेत हे जाणून घेऊया. चला तर मग गुरुचरित्र पारायणाचे नियम काय आहेत हे जाणून घेऊया. गुरुचरित्र पारायण स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतो. आपल्या मनात आलं आहे हे म्हणजे दत्त महाराजांची इच्छा आहे, म्हणूनच मनातील शंका, भीती काढून गुरुचरित्राचे पारायण आपण अवश्य करावे. रोज पारायण सुरू करताना आपलं कपाळ, दोन्ही बाहू, कंठ, हृदय, गुडघे या ठिकाणी भस्म लावायचा आहे. भस्म लावूनच आपण रोजचं वाचन सुरू करायचं आहे. भस्म लावल्यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होते. रोज वाचन करताना श्री स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांचा ओम राम चिरंजीवी नम या मंत्राचा मनोभावे पठण करायचं आहे आणि त्यानंतरच आपलं वाचन सुरू करायचं आहे. गुरुचरित्र पारायणाच्या ठिकाणी दोन आसनं ठेवायची आहेत, एक आपल्यासाठी आणि दुसरं दत्त महाराजांसाठी. पारायण सुरू असताना श्री गुरुदत्त स्वतः येतात आणि आपलं गुरुचरित्र पारायण श्रवण करतात अशी श्रद्धा आहे आणि अनुभव देखील आहेत. वाचन कसं करायचं? अगदी मोठ्याने पण नाही, अगदी मनात पण नाही, कारण वाचनाचे जे उच्चार असतात त्यामुळे आपल्या घरामध्ये स्पंदनं निर्माण होतात, ज्यामुळे आपल्या घरातील वातावरणाची शुद्धी होते. वाचन सुरू असताना मध्येच सारखं सारखं उठायचं नाही. पाणी जर आपल्याला तहान लागत असेल तर थोडंसं पाणी तांब्याभर पाणी जवळ घेऊनच बसा. मध्ये मध्ये बोलायचं नाही. काही अपरिहार्य कारणामुळे जर उठावं लागलं तर पाय स्वच्छ धुवून यायचं, हात पाय स्वच्छ धुवून यायचं, गोमूत्र शिंपडूनच मग पुन्हा वाचनाला बसायचं. गुरुचरित्र पारायणाच्या एक दिवस अगोदर 4 कुत्रे आणि एका गाईला गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आपलं देवघर स्वच्छ करायचं, गोमूत्र शिंपडून घ्यायचं, संपूर्ण घरात गोमूत्र शिंपडायचं आहे. देवघराजवळ गोमूत्र शिंपडावं. वाचन कधी करायचं आहे? दिवसभरात आपण कधीही वाचन करू शकतात, परंतु पहाटे किंवा सकाळी एकाग्रता चालली जाते म्हणून सकाळी जास्तीत जास्त वाचन करा. नाही शक्य असेल तर संध्याकाळी वाचन करा. दुपारी 12 ते 12:30 दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. एवढे वेळ सोडून दिवसभरात कधीही आपण संध्याकाळी 7 वाजेपर्यंत गुरुचरित्राचे पारायण करू शकतात. शरीराने मनानं ब्रह्मचर्य पाळायचं आहे. खाण्यापिण्याचे महत्त्वाचे नियम म्हणजे परान्न टाळायचं आहे. हॉटेलचे किंवा बाहेरचे जेवण खायचं नाही. कांदा, लसूण, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मग पारायण काळात खायचं काय? दूध, पोळी खाऊ शकतात, भाजी पोळी खाऊ शकतात, भात देखील खाऊ शकतात, परंतु भात खाल्ल्याने झोप येते, आळस येतो, म्हणून भात खाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. उपवास करायची गरज नाही. सुरू असताना कुठल्याही अंत्यविधीला किंवा वर्षश्राद्धाला जायचं नाही. सुतक जर पडलं किंवा विटाळ असेल तर पारायण आहे त्या ठिकाणी थांबून द्यायचं, दुसरं कोणाकडून तरी ते वाचन करून घ्यायचं, कारण अर्धवट सोडायचं नाही. महिलांच्या बाबतीत मासिक धर्म आला तर तेवढे दिवस सोडून द्या. जरी आपलं वाचन दत्त जयंती होऊन गेल्यावर संपलं तरी चालेल, परंतु पारायण पूर्ण करायचंच. पारायण काळात दत्तगुरूंना रोज सकाळ संध्याकाळ आपण घरात जे बनवतो त्याचा नैवेद्य दाखवायचा. सकाळ संध्याकाळ आरती करायची.
रोज आपलं वाचन झाल्यानंतर रात्री विष्णू सहस्त्रनाम किंवा क्षमापण स्तोत्र वाचा. असं केल्याने दिवसभरात आपल्या वाचनामध्ये काही त्रुटी राहिली असेल, चुका झाल्या असतील तर त्याची दत्तगुरूंना क्षमा मागायची आहे. पारायण काळात दत्तगुरूंचा आपल्या घरामध्ये वास असतो, म्हणून शांतता पाळायची, भांडणं कलह होऊन द्यायचे नाहीत. आणखी एक महत्त्वाचा नियम, गादीवरती किंवा पलंगावरती झोपू नका. जमिनीवर घोंगडी किंवा चटई अंथरायची आणि त्यावरती झोपायचं आहे. पारायण काळात आपण अखंड दिवा प्रज्वलित करतो. दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अनावधानाने विझलास तर दत्तगुरूंची क्षमा मागायची आहे, पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. गुरुचरित्राची पोथी असेल तर तिचं 8 दिवस पवित्र पाळायचं आहे. ही पोथी आपलं वाचन झालं की एका स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवायचे आहे. रोज पोथीची हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून पूजा करायची आहे. नंतरच वाचन सुरू करायचं आहे. यातील महत्त्वाचे जेवढे नियम आहेत ते सर्व नियम पाळायचे आहेत. शुद्ध भाव ठेवायचा आहे, श्रद्धा ठेवायची आहे. दत्तगुरूंचा साक्षात्कार, त्यांची दिव्य अनुभूती आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आता गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची ते बघूया. गुरुचरित्र पारायण करताना लागणारे साहित्य काय आहे ते पाहूया. एक कलश तांब्याचा घ्यायचा आहे, पाण्याने भरलेला. स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर मूर्ती घ्यावी, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर मूर्ती घ्यावी, मूर्ती नसेल तर फोटो घ्यावा. पंचामृत, एक नारळ, फुलं, हार, विड्याची पानं, सुपारी, हळकुंड, बदाम इत्यादी साहित्य घ्यायचं आहे. चला गुरुचरित्र पारायण पूजेची मांडणी करून घेऊया आपण. गुरुचरित्र पारायण पूजेची मांडणी करताना देवघराजवळील जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. आपल्याला 2 पाट लागतील किंवा 2 चौरंग घ्यावेत. एका चौरंगावरती किंवा पाटावरती स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आहे आणि त्यांच्या समोरील जो पाट किंवा चौरंग असतो त्यावरती गुरुचरित्राची पोथी ठेवायची आहे. ही संपूर्ण जागा गोमूत्रानं शुचिर्भूत करून घ्यायची आहे. त्यानंतर या पाटावरती किंवा चौरंगावरती स्वच्छ लाल वस्त्र टाकायचं आहे. फोटो नसला तर हरकत नाही. अशा पद्धतीने स्वामींचा किंवा दत्त महाराजांचा फोटो मांडून घ्यावा. त्यानंतर प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याचं पूजन करायचं आहे. तुपाच्या दिव्याऐवजी तुम्ही तिळाच्या तेलाचाही दिवा लावू शकतात. हळद व अक्षता फुलं व्हायचे आहे त्या दिव्याला. नंतर आपल्या पहिल्या 3 बोटांनी भस्म लावून घ्यायचा आहे. तर गुरुचरित्र पारायण संकल्प विधी कसा करायचा? आचमन करताना पळी पाण्याचं पात्र हे आपल्या डाव्या हाताला आणि तामण उजव्या हाताला ठेवून आचमन सुरू करावे. डाव्या हाताने पळीभर पाणी उजव्या हातावर घेऊन 3 वेळा आचमन करा. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून पळीने उजव्या तळहातावर पाणी घ्यावे आणि ते स्वतः आपण प्यावे. त्यानंतर ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे. त्यानंतर गुरुचरित्र पारायणाचा संकल्प कसा करायचा आहे? आपल्या उजव्या हातामध्ये एक चमचा पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यावं. मनोमन दत्त महाराजांना स्मरण करावे आणि म्हणायचं, श्री गुरुदेव दत्त, मी माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या अक्षय प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी गुरुचरित्र पारायणाची ही सेवा करत आहे. दत्त महाराज माझ्याकडून ही सेवा करून घ्यावी अशी विनंती करते किंवा करतो आणि त्यानंतर तामणामध्ये हातातील पाणी सोडून द्यायचं आहे. आता आपल्याला गणपती पूजन करायचं आहे. संकल्प केल्यानंतर एका तांब्यामध्ये थोडाशा अक्षता घेऊन गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. मूर्ती नसेल तर प्रतीक म्हणून सुपारीही घेऊ शकता. गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचे आहे. गणपती बाप्पांना स्नान घातल्यानंतर त्यांची आपण चौरंगावर स्थापना करणार आहोत. चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापना करायची आहे. या मूर्तीला हळद, कुंकू, अक्षता, गंधाक्षता, फुल व्हायचे आहे. ओम श्री महागणपते नम, गंधम अक्षता पुष्पम समर्पयामी असं बोलायचं आहे. आता त्यानंतर कलश स्थापना करायची आहे. शुद्ध जलाने भरलेला एक तांब्या घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल टाका, एक सुपारी टाका, त्यावरती विड्याची 5 पाने ठेवा. गणपती बाप्पांच्या शेजारी चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती कलश स्थापन करायचा आहे. तांब्यावरती खालून वर कुंकवानं 5 रेषा काढायच्या आहेत. या कलशाची हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करा. ओम श्री वरुणाय नमः. कलश पूजन म्हणजे आपण वरुण देवतेची पूजा करत असतो. तामणामध्ये अक्षता ठेवून त्याच्यावरती आपण स्वामी समर्थांची मूर्ती ठेवणार आहोत. स्वामी समर्थांच्या मूर्तीला प्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि नंतर पाण्याने असे स्नान घालणार आहोत. स्नान झाल्यानंतर चमच्याने किंवा पळीने थोडं थोडं पाणी टाकून स्वामी समर्थांना आपण पुरुष सुक्ताचा अभिषेक करणार आहोत. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. चौरंगावरती थोडेसे अक्षता ठेवून त्या ठिकाणी स्वामी समर्थांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यांना गंधाक्षता, फूल व्हायचं आहे. तसेच दत्तगुरूंना आवडतं भस्म त्यांच्या देखील कपाळाला, छातीला, दोन्ही बाजूंना लावायचं आहे. दत्तगुरूंना तुळशीपत्र अवश्य अर्पण करायचं आहे. दत्तगुरूंची जर मूर्ती नसेल तर या ठिकाणी आपण त्यांचे प्रतीक म्हणून एक सुपारी स्थापन करावी. देवघरातील शंख आणि घंटा घ्यायची आहे. उजव्या हाताला शंखाची स्थापना करायची आहे आणि डाव्या बाजूला घंटेची स्थापना करायची आहे. शंखाला गंध लावायचा आहे, घंटेला गंधाक्षता, फुलवाहा. कलश ज्या ठिकाणी स्थापन केला आहे कलशाच्या समोर जोडपानावरती एक सुपारी, हळकुंड, बदाम ठेवावं. ही सर्व पूजा सुरू असताना मनातल्या मनात गुरु दत्तात्रेयांचा मंत्र ओम राम चिरंजीवे नमः किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मनातल्या मनात पठण करायचं आहे. आपण पूजेमध्ये जे फोटो मांडले आहेत, स्वामींचा फोटो असेल किंवा नवनाथ महाराजांचा फोटो असेल, गुरु दत्तात्रेयांचा फोटो असेल, या प्रत्येक फोटोंची पंचोपचारी पूजा करायची आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षता, गंधाक्षता फुलं व्हायची आहेत. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना, नवनाथांना भस्म अतिशय प्रिय आहे, म्हणून त्यांना भस्म देखील लावावं. फुलांचे हार घालावेत. दत्त महाराजांना घाला, स्वामी महाराजांना घाला, नवनाथांना घाला. तसेच आपल्याला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे आणि दत्त महाराजांना बसण्यासाठी एक आसन रोज द्यायचं आहे. आपलं वाचन सुरू असताना स्वतः दत्त महाराज पारायणाच्या वेळी फेरी मारतात, आपलं पारायण, आपलं वाचन श्रवण करतात. अशा रीतीने पूजा मांडणी झाल्यानंतर या चौरंगाच्या पुढेच एक पाट ठेवायचा आहे किंवा चौरंग ठेवायचा आहे. गुरुचरित्राच्या पोथीसाठी आपण हे आसन घेणार आहोत. रोज पोथी वाचन करताना या आसनावरती, या पाटावरती ठेवूनच वाचन करायचं आहे. हाती उचलून घ्यायची नाही हे पोथी, त्या जागेवर ठेवूनच पोथीचं वाचन करायचं आहे. प्रथम काय करायचं आहे, या पाटावरती स्वच्छ वस्त्र ठेवावं, लाल किंवा पिवळं कुठल्याही वस्त्र चालेल. त्यावरती थोडेसे अक्षता ठेवायचे आहेत. अक्षतावरती गुरुचरित्राची पोथी ठेवायची आहे. या पोथीची पंचोपचारिक पूजा करायची आहे. या पोथीची पंचोपचारिक पूजा करायची म्हणजे हळद, कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे. सरस्वती नमः. पारायण सुरू असताना पोथीचे पावित्र्य जपायचं आहे. रोज वाचन सुरू करण्या अगोदर पोथीची पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतरच पोथीचे वाचन करायचं आहे. पोथी उचलून हातात घ्यायची नाही, त्याच ठिकाणी आसनावरती म्हणजेच पाटावरती ठेवून तिचं वाचन करायचं आहे. आपलं वाचन झालं की पोथी स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवायची आहे. पोथीची पूजा झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. हा दिवा पारायणाच्या काळात विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. चुकून वाऱ्याने, अनावधानाने जर विझलास तर कुठलीही शंका मनात न आणता दत्त महाराजांची क्षमा मागून दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने पोथीचे पूजन केल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा ओम रामचंद्र नम या मंत्राचा एक माळ पठण करा, गायत्री मंत्राचा पठण करा आणि वाचनाला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 20 ते 35 आणि पाचव्या दिवशी 35 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी म्हणजेच दत्तजयंतीच्या दिवशी 44 ते 53 असे अध्याय वाचन करायचे आहेत. रोज आपलं वाचन झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ गुरुचरित्राच्या पोथीला तसेच दत्त महाराजांना आपण घरात जे अन्न बनवतो त्याच अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला आरती करायची आहे. स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात, या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ 7 दिवसाच्या सप्ताहातच किंवा 3 दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. जर तुम्हाला विठळ, सुतक किंवा मासिक धर्म असेल तर तुम्ही हे पारायण 3 दिवसाचेही करू शकतात. श्री गुरुचरित्र 3 दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी 24 अध्याय पूर्ण करायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 37 पूर्ण करायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी 53 पर्यंत असे पूर्ण असा क्रम ठेवायचा आहे. एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारेही साधक आहेत. पोथी वाचताना गुरुवारी मृत संजीवनीचे अध्याय वाचू नये. गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करायचे? दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजे सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी
14 डिसेंबर रोजी
दत्त जयंतीच्या दिवशी आपले संपूर्ण वाचन पूर्ण करायचे आहे. म्हणजे 44 ते 53 अध्याय वाचायचे आहेत. या दिवशी उपवास असतो म्हणून उद्यापन दुसऱ्या दिवशी करा. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ होऊन शुचिर्भूत होऊन संपूर्ण पूजेची गंधाक्षता फुलं वाहून पूजा करा. पूजा साहित्याची पूजा करा. पूर्णाचा नैवेद्य दाखवा. घेवड्याच्या शेंगाची भाजी जी दत्त महाराजांना प्रिय आहे ती नैवेद्यामध्ये अवश्य ठेवा. एकूण 5 नैवेद्य बनवा. पहिला नैवेद्य दत्तांसाठी, दुसरा स्वामी समर्थांसाठी, तिसरा आपल्या कुलदेवतेसाठी आणि चौथा गुरुचरित्राच्या पोथीसाठी, पाचवा गायीसाठी. पूजा झाल्यानंतर गाईचा नैवेद्य गाईला देऊन द्या. बाकीचे नैवेद्य घरातील सर्व सदस्यांनी खा, आरती करा. शक्य झाल्यास एखादं जोडपं जेवू घाला. तसंच या दिवशी एखादा याचक भिकारी आपल्या दारावर जर आला तर त्याला रिकामं जाऊ देऊ नका. संपूर्ण पूजा साहित्य तसेच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर गंधाक्षता फुलं व्हायचे आहेत, पूजा हलवायची आहे. पूजा हलवल्यानंतर पूजा साहित्याचे काय करायचे? तांब्यातील जे पाणी असतं ते संपूर्ण पाणी आपल्या घरामध्ये आजूबाजूला शिंपडायचं आहे. नारळ जो आहे तो आपण फोडून प्रसाद करायचा आहे आणि आपण घरातल्यांनी तो खायचा आहे. सुपारी, हळकुंड, बदाम, विड्याची पानं हे पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ, ओम राम चिरंजीवी नमः. दत्त महाराजांचा कुठलाही मंत्र, विष्णू सहस्त्रनाम अवश्य पठण करा. संकल्प करून पारायणाचे नियम पाळून गुरुचरित्र पारायण आपण अवश्य करावे. एका बैठकीत जरी जेवढे अध्याय वाचून नाही झाले हरकत नाही, थांबून थांबून दिवसभरात आपलं वाचन पूर्ण करायचं. आपल्या सर्वांच्या मनोकामना दत्तगुरू पूर्ण करो हीच दत्तगुरूंच्या चरणी, स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.